नमस्कार. नमस्कार. बिंग पॅरेंट मी तर खूप खुश आहे. सरांचं व्याख्यान खूपच इन्फॉर्मेटिव्ह होतं सर, आणि त्यांच्या व्याख्यानाचा जो इम्पॅक्ट होता तो अजूनही आहे आणि घरी जाईपर्यंत राहणार आहे. मला तर असं झालं आहे की माझ्या दोन मुली आहेत सर, त्यांचं तर ग्रॅज्युएशन करताय, तर असं वाटतं की कधी जाऊन घरी जाऊन त्यांना सांगते. तुमचं नवीन जे येणार असेल ना व्याख्यान हां, तर मी त्यांना दोघींना नक्कीच घेऊन येईल.
पुढच्या रविवारी आहे. दादरला. नक्कीच नक्कीच.
आणि आयोजकांचे आभार ज्यांनी हे सगळं घडवलं. आणि सर, तुम्ही बिंग पॅरेंट म्हणून सांगते सर, तुम्ही आईवडील आपल्या मुलांसाठी करतात खूपच, पण तुम्ही जे करताय ना ते आदर्श शिक्षकांच्या सारखंच करताय. तर माझी अशी, आमच्या सर्वांची इच्छा अशी असेल की तुम्ही शाळेमध्ये तुम्हाला असं बोलवलं जाईल त्या व्याख्यानासाठी, प्रत्येक शाळेत, इंग्लिश असो मराठी असो, ते खूप जरुरी आहे सर. आणि तुम्ही ज्या आपले जे नवीन युथ आहे त्यांच्यासाठी जे काम करताय ते खरंच पुण्याचं काम आहे असं मी म्हणेन. Thank you.